बीडमधील पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्याची तातडीने व्यवस्था करावी यासाठी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना निवेदन देण्यात आलंय.
बीडवासियांना सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. ग्रामीण भागातील महिला भगिनींना हंडाभर पाण्यासाठी कोसो दूर भटकंती करावी लागते. याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात बीडमधील अनेक भागातील जनता शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात येऊन संपर्क साधते. पाणी टंचाई तथा जनावरांच्या चाऱ्याची अडचण असल्याचं सांगत आहे. बीड जिल्ह्याचा तीव्र पाणी टंचाईवर आणि जनावरांच्या चाऱ्याची जिल्हाधिकारी यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात यासाठी बीड जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना भेट घेऊन त्यांना बीड शिवसेनेच्या वतीने निवेदन दिले. maharashtra राज्याचे वतीने निवेदन देण्यात आले. maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तहानलेल्या मराठवाड्यासाठी आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी विशेष घोषणा केल्या आहेत. याबाबत देखील जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी काय उपाययोजना करण्यात येईल आणि तातडीने या गंभीर प्रश्नाचे कसे निवारण करता येईल याबाबत जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्याशी चर्चा केली. बीड शहरात 20 ते 22 दिवसाला पाणी येत असल्यानं पाणी वितरण प्रणालीत सुधारणा करणं आवश्यक आहे. बीड शहरातील पाणी पुरवठा हा किमान 8 दिवसाला करण्यात यावा याबाबत नगर परिषद प्रशासनाला तातडीने सूचना देण्यात याव्या व ग्रामीण भागातील टँकरद्वारे होणारा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी विनंती करण्यात आली. याबरोबरच बीड जिल्ह्यातही सध्या तीव्र पाणी टंचाई सुरू असून शासनामार्फत टंचाईग्रस्त गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत असून मंजूर टँकरची संख्या आणि टँकरद्वारे करण्यात येणाऱ्या खेपा यात मोठ्या प्रमाणात तफावत आहे. टँकर मंजूर असलेल्या संख्या मंजूर खेपा गावनिहाय टाकण्यात येत नाहीत. GPS प्रणाली टँकरला बसवण्यात आलेली नाही, त्यामुळे टँकरचं लोकेशन मिळत नाही. यामुळे पाणीपुरवठा करण्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवस्था निर्माण झाली आहे. याप्रसंगी सहकारी जिल्हा प्रमुख सचिन मुळू यांच्यासह शामभाऊ पडुळे, उपसभापती बाजार समिती बीड सुनील अनभुले, बीड विधानसभा प्रमुख सुनील सुरवसे, जिल्हा संघटक संतोष जाधव, उपजिल्हा प्रमुख बीड दीपक काळे, जिल्हा सह समन्वयक सुदर्शन धाडे, माजी शहर प्रमुख हनुमंत पांडे, उपशहर प्रमुख किशोर जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश तात्या शेटे, आकाश वडमारे, मुकुंद भालेकर, माजी नगरसेवक सुनील गवते पाटील, गौरव वायभट, लखन घोलप, ओम राऊत याबरोबर शिवसैनिक तथा इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhaji.